नमस्कार, टी व्ही फिफ्टी वनच्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी टी व्ही फिफ्टी वनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
बोलता?
रिपोर्टर.
हा, मग काय संबंध आपला?
हां, मग
ते कॉर्पोरेशनच्या जागा आहेत किंवा जे अनधिकृत बांधकाम आहे ते आम्ही तोडायचं. आम्ही ऑलरेडी लोकांच्या इथं ढीगभर तक्रारी येतात, ते तुम्ही सोडवायला येता का कॉर्पोरेशनला? तुमची वकिली तिकडे वकिलांच्या दारात करायची, माझ्याकडे नाही करायची, ठीक आहे?
मी मी वकील आहे म्हणून.
मालेगाव शहरातील साठ फुटी रोड परिसरात एका नागरी वसाहतीतील संरक्षण भिंत गेल्या आठवड्यात रिमझिम पावसामुळे कोसळली. सुरक्षिततेच्या दृष्टीने ती भिंत पुन्हा उभारण्याचे काम रहिवाशांकडून सुरू करण्यात आले होते. मात्र या कामास परिसरातील एका नागरिकाने कथित विरोध करत तक्रार दाखल केली. तक्रारीच्या आधारे मालेगाव महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त नुतन खाडे या स्वतः घटनास्थळी दाखल होत बांधकाम करणाऱ्या रहिवाशांना थेट दम देत काम थांबवण्याचे तोंडी आदेश दिले असे समजते. यावेळी प्रभाग अधिकारी व बीट मुकादम यांनाही त्यांनी अरेरावीच्या भाषेत निर्देश दिल्याचा आरोप आहे. या प्रकारामुळे रहिवाशांमध्ये संभ्रम आणि नाराजीचे वातावरण निर्माण झाले. त्यानंतर काही रहिवाशांनी स्थानिक व राज्यस्तरीय प्रसारमाध्यमांचा आधार घेतला. या घटनेविषयी प्रतिक्रिया घेण्यासाठी एक राज्यस्तरीय वृत्तवाहिनीचा प्रतिनिधीने अतिरिक्त आयुक्त नुतन खाडे यांच्याशी दूरध्वनीने संपर्क साधला. मात्र त्यावेळी खाडे यांनी पत्रकाराशी अत्यंत उद्धटपणे वागणूक देत तू काय वकिली करतोस, दलाली करतोस का, अशा अपमानास्पद शब्दात संवाद साधला. पत्रकारांप्रती असा अपमानास्पद वागणूक दाखवणे एका वरिष्ठ महिला अधिकाऱ्याला शोभणारा नाही, असा संताप माध्यम प्रतिनिधींमध्ये व्यक्त होत आहे. लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाचा अपमान झाल्याने काही पत्रकारांनी थेट मनपात जाऊन तक्रार केली. मात्र त्यावेळी देखील संबंधित अधिकाऱ्यांनी आपली खुर्ची आणि अधिकारी यांचा उपयोग करत पत्रकारांना दालनाबाहेर हाकलून दिल्याचे सांगितले जात आहे. दरम्यान या प्रकाराबाबत अतिरिक्त आयुक्त नुतन खाडे यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र त्या प्रतिक्रिया देण्यासाठी उपलब्ध झाल्या नाहीत. या सर्व प्रकारामुळे मालेगाव शहरात खळबळ उडाली असून संबंधित अधिकाऱ्यांच्या वर्तनाचा निषेध सर्वत्र व्यक्त होत आहे. लोकसेवक जर सामान्य नागरिक आणि पत्रकारांशी असा मुजोरपणा करत असतील तर हे अत्यंत गंभीर आहे.
कशाला तुम्ही माझ्या ड्रायव्हरला टेम्पो घेऊन आले?
काय?
पत्रकार कशाला आले? मी एक सुद्धा नाही बोलणार नाही शब्द, तुम्हाला सांगते, कारण जे काय आहे सर्वे सर्व आयुक्त सर निर्णय घेणारे आहेत आणि ते असताना मी कशाला बोलू? मी आयुक्त नाही आहे सध्या. तुम्ही जे काय असेल त्यांना
तुमच्याकडे वेगळ्या कामासाठी आलो, वेगळ्या कामासाठी.
नाही नाही आम्ही बातमीनिमित्त
ते आता चार पाच माईक दिसल्यावर आम्हाला टेन्शन येतं ना, काहीतरी उगाच आमचं व्हायरल करतात.
आता बातमीनिमित्त आलो.
हा,
बातमीनिमित्त आलो, आवाज थोडा होता.
बातमी निमित्त कशाला?
ते एक साठ फुटी रोडला आपण अतिक्रमण काढायला आलो होतो, थांबवला होता. त्याचं पुढे काय झालं नेमकं, काय त्याच्या संदर्भात?
हम्म म्हणजे ती कारवाई जे काय आहे त्यांचं बांधकाम नकाशा वगैरे बघून योग्य ती कारवाई करा. आता ते त्यांच्या लेवल.
नाही, तेवढं सांगा की तुम्ही आला होता आणि कायदेशीर कारवाई करणार आम्ही सांगितलं बस तेवढं सांगा.
हम्म नाही नाही मला नका, अहो कशाला डोक्यात ह्याच्यात
नाही नाही त्यांना सांगा. तसं झालं होतं, आमच्याकडे तक्रार दाखल झाली होती आणि आम्ही तिथे आलो होतो, तेवढं सांगा. आणि मग नंतर पुढे काय कारवाई केली ते सांगा.
वकीलला बोलू कशाला आणायचे ते उगाच आपला आवाज.
सोय आहे.
पत्रकार कोणी आहे?
म्हणजे असं कसं काय बोलता मॅडम तुम्ही?
कोणी आहे?
अवाच्या सव्वा करता म्हणजे कसं काय अवाच्या सव्वा करता?
कोणी आहे? तुम्ही तेव्हा बोललात की पत्रकार वकिली दलाली करू नका, ते तिकडे जाऊन करा.
मग हे जे शब्द तुम्ही वापरता हे कोणत्या याचे शब्द?
पण तुम्ही त्याबद्दल कशाला बोलायचं? जे काय आहे कागदोपत्री
आम्हाला आमच्या बातमी कागदपत्री फक्त तुम्हाला जे बघा मॅडम,
नाही नाही, कसं काय आमच्या बातमी संदर्भात आम्ही आलेलो, तुम्ही अवाच्या सव्वा करता मॅडम, तुम्ही जे
आम्ही
नाही नाही
बोलताय
जे काय आहे कागदोपत्री निर्णय घेऊ.
बघा मी काय म्हणतो,
अतिक्रमणचं एक नाही, आम्ही शहरात पूर्ण ठिकाणी मोहीम घेतो. एक अतिक्रमण का म्हणून आम्ही पब्लिकली डिक्लेअर करावं? आणि जे करू ते सगळे करू.
नाही आता हो सगळं तशी तशी बाईट द्या ना, काय अडचण नाही.
एक फक्त एका अतिक्रमणाबद्दल मी बोलणार नाही. हा, नाही, बाईट मी देणारच नाही. तो माझा पर्सनल बाईट आहे, मी बाईट देणार नाही.
हम्म.
म्हणजे हे नाही नाही मी बाईट देणारच नाही, तुम्हाला मी स्पष्ट सांगते.
पण मग बाकी ठिकाणी तुम्ही गेला तर तेवढ्या जागेवर गेला कोण होता मग ती भिंत अनधिकृत होती का फक्त ते जे जे झालं तेवढं फक्त कॅमेऱ्यावर सांगितलं.
त्याच्याबद्दल नाही नाही मी ऑन कॅमेरा काहीच घेणार नाही. तुम्हाला तुमचं म्हणजे ते घे, मी ऑन कॅमेरा काही बोलणार नाही. म्हणजे एक पाच मिनिटाच्या विजिटसाठी तुम्ही माझ्याकडे कॅमेरा घेऊन येणार, हे किती बोलणार आहे?
अ, अतिरिक्त आयुक्त म्हणजे आपल्या महापालिकेच्या जबाबदार अधिकारी आहेत. अ, त्यांनी अतिक्रमणावर लक्ष ठेवणं किंवा त्याची पाहणी करणं, मार्गदर्शन करणं इतपत ही बाब योग्य आहे, त्यांनी जायला हरकत नाही. परंतु ज्या ज्या वेळेस कार्य होते, माध्यमं त्याचं माहिती घेतात आणि प्लॅनिंग विचारतात, ते विचारणंही एक चौथा स्तंभ म्हणून माध्यमाचं कामच आहे. परंतु त्यांना आता मी त्यांच्याकडून माहिती घेतो किंवा अशी जर घटना घडली असेल तर ती निंदनीय आहे, त्यांच्याकडून माहिती घेतो. परंतु जर असं झालं असेल तर हे असं करणं योग्य नाही, कारण माध्यम माध्यमांच्या पद्धतीनं त्यांचं काम करत असतात. जी काही माहिती त्यांना आवश्यक आहे ती नियमानुसार माहिती आपण देणं आवश्यक आहे, त्याप्रमाणे माहिती द्यायला पाहिजे. परंतु जी काही भाषा आपण म्हणजे त्या ज्या वापरली ती या बाबतीत ती अयोग्य आहे. तेच आता त्यांनी कोणत्या मानसिकतेतून ही गोष्ट केली आहे एकदा त्यांची ती माहिती घेईल आणि निश्चितच त्यांच्याकडून काय प्रतिक्रिया येते त्यानुसार ज्याप्रमाणे काही कारवाई करण्यायोग्य जर असेल तर त्याप्रमाणे निश्चितच त्या पद्धतीनं कारवाई करण्यात येईल.